ताहा ताहा असुप असुप मी, मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या कष्टकरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या वर्षीपासून सविस्तर दरानं शासन दूध विकत घेते परंतु ते प्रति लिटरला भरपूर खर्च असल्यामुळे ते दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडत नाही तरीसुद्धा तो बिचारा मुख्या जनावराला असल्या रखडत्या उन्हात सांभाळून दूध पुरवठा करतोय परंतु या बाबतीत या दूध उत्पादक शेतकऱ्याला सव्वीस रुपये प्रति लिटर जर परवडत नसल्यामुळं शासनाने आदरणीय दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी पाच रुपये अनुदान प्रति लिटर जाहीर केलेलं असताना आणि दिलेलं असताना ही मस्ती आलेली आहे ती दोडला दूध संघ आहे पुन्हा अमोल सोनाई आणि व्याटसन या चारीबी डेअरेने शेतकऱ्यांच्या अजून प्रति लिटरला पाच रुपये अनुदान जमा केलेलं नाही दोन महिन्याचं अनुदान देणं बंधनकारक असताना कायदेशीर असताना त्यांनी अद्याप या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे परंतु लक्षात ठेवा ज्या दूध उत्पादकाचं पाच रुपये अनुदान तुम्ही अडवताय ते दूध उत्पादक तुमच्या दूध संघात दूध देतात ते दुधाचा एक थेंब तुम्हाला चार दिवसानंतर मिळणार नाही येत्या दोन ते तीन दिवसात आमोला असो सोनाई असो व्यासन असो दोडला असो ह्या चंद्रमुळीतला दूध संघ यांनी तातडीनं जर दूध उत्पादक प्रति लिटरला पाच रुपये त्यांच्या खात्यावर जमा नाही केले तर वेळ प्रसंगी एक दुधाचा आम्ही परराज्यात जाऊ देणार नाही वेळ प्रसंगी यांच्या दूध संघाच्या कार्यालयाला कुलूप ठोकून आम्ही जाब विचारलो याची जबाबदारी नोंद घ्यावी रिसर आम्ही आता एक दोन दिवसात मी मान्य जिल्हाधिकारी साहेबांना भेटून रिसर जनित शेतकरी संघटने निवेदन देतोय पोलीस डिपार्टमेंटला कळवतोय त्यामुळे त्यांनी तातडीने याची दखल घ्यावी अन्यथा त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील लोकसभे केला पाहिजे याची जबाबदारी नोंद घ्यावी तुम्ही पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा